संक्रांतीच्या हळदी कुंकू तुम्ही घरी ठेवलं असेल आणि गोडाच्या पदार्थामध्ये जर तुम्हाला काहीतरी बनवायचं असेल तर झटपट या पद्धतीने तुम्ही ही खीर बनवू शकता. तर इथे मी सगळं साहित्य खिरीचं घेतलेलं आहे. बनवता बनवता मी त्याचं प्रमाण तुम्हाला सांगणार आहे. 2 किंवा 1 चमचा ही खीर बनवताना तूप आपल्याला यामध्ये घालायचं. त्यानंतर 9-10 तुम्ही काजू आणि 9-10 तुम्ही बदामाचे असे काप करून यामध्ये घालू शकता. आणि एक पोहे खायचा जो चमचा असतो ना तेवढा भरून चारोळे यामध्ये घालायचे आणि हे सगळं आपल्याला तुपामध्ये चांगलं भाजून घ्यायचं. तुपात भाजताना काय करायचं आहे, गॅस मिडियम ठेवायचा आहे, मोठा ठेवू नका. हलकासा सोनेरी कलर आला ना की आपल्याला शेवया यामध्ये घालून घ्यायच्या. आता शेवई कोणती घ्यायची आहे तर भाजकी जी शेवई असते ना ती घ्यायची, म्हणजे ती तुपामध्ये भाजायला जास्त वेळही लागत नाही आणि भाजकी शेवईची खीर खूप छान होते. तर तुपामध्ये या पद्धतीने शेवई चांगली भाजून घ्यायची. लक्षात ठेवा, शेवई तुपामध्ये चांगली भाजून घ्या, म्हणजे खिरीची जी चव आहे ती पिठाळ अजिबात लागत नाही. आता तुम्ही किती लोकांसाठी ही खीर बनवताय त्यानुसार तुम्ही शेवईचं प्रमाण कमी जास्त करू शकताय आणि दुधाचं सुद्धा प्रमाण तुम्ही इथे कमी जास्त करू शकताय. तर मी इथे साधारणतः अर्धा लिटरपेक्षा जास्त, म्हणजे साधारणतः आपल्या 5-6 बायकांसाठी ही खीर पुरेल अशी आपण एवढी ही खीर इथे बनवून घेणार आहे. दूध घालून घेतलं की आपल्याला खीर व्यवस्थित हलवून घ्यायची. सगळ्या शेवटी अर्धा चमचा विलायची पावडर घालायची. आता अख्खी विलायची जर तुम्हाला घालायची असेल ना तर तुम्ही विलायची टेचून घाला आणि नंतर यामध्ये साखर घाला. साखर सगळ्या शेवटी घालायची आहे आपल्याला. आता गोड किती पाहिजे त्यानुसार मात्र साखर तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. साखर घालून घेतलेली आहे. आता साखर विरघळेपर्यंत खीर आपल्याला सारखी ढवळत राहायची आणि त्यानंतर एक उकळी आपल्याला काढून घ्यायची. आता सगळ्यात महत्त्वाचा घटक आपल्याला यामध्ये काय घालायचा आहे तर दूध आपल्याला आटवायचं नाही, कारण तेवढासा वेळ आपल्याकडे नसतो आणि खीर तर मात्र आपल्याला चांगली बासुंदीसारखी झाली पाहिजे. मग काय करायचं आहे, इथे अर्धी वाटीच्या प्रमाणात मी इथे मिल्क पावडर घेतलेली, म्हणजे जी बाजारामध्ये दुधाची पावडर विकत भेटते ना ती इथे मी घेतलेली आणि ही मिल्क पावडर आपल्याला यामध्ये घालायची आणि फक्त 5 मिनटं खीर आपल्याला इथे उकळून द्यायची. पण हे कधी घालायचं आहे, जेव्हा खीर व्यवस्थित शिजल्याच्या नंतरनं, शेवई व्यवस्थित शिजल्याच्या नंतरनं सगळ्यात शेवटी आपल्याला हे घालायचं आहे आणि 5 मिनटं आपल्याला खीर परत उकळून द्यायची. बघू शकताय छान असा घट्टसरपणा आलेला आहे आणि खीर दिसायला पण एकदम छान दिसते. हिची चव आहे ना, जर तुम्ही खाल्ली किंवा अशी बनवली तर अगदी परफेक्ट बासुंदीसारखी लागते. इतकी छान ही खीर लागते, दूध आटवायला लागत नाही. फक्त ही एक स्टीप तुम्ही वापरायची हा एक पदार्थ खिरीमध्ये एक्स्ट्रा घालायचा, खीर अगदी बासुंदीसारखी बनते. तर तुम्हाला ही हळदी कुंकासाठी गोडाचा पदार्थ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक शेअर नक्की करा.